किल्ले शिवनेरी किंबहुना जो रायगड आहे या ठिकाणी शिवभक्तांची अनेक वर्षांची मागणी आहे की तिथं मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालून एक तिथे सगळ्यात उंच जो भगवा ध्वज आहे आपल्या सर्वांचा सन्मानाचा तो तिथं रिस्टोर व्हायला पाहिजे. आपण पाहतो जयपूर किंवा इतर ठिकाणी सुद्धा प्रत्येक ठिकाणावर किल्ल्यावर कुठं ना कुठं रोजगार निर्माण करण्यासाठी त्या लोकांना तिथं बसवलं जातं. आपल्या लोकांना मात्र तिथं धुलदान होते.
शरददादांनी अतिशय चांगला मुद्दा मांडलेला आहे की शिवनेरी आणि रायगडावर मोठा भगवा ध्वज लावला पाहिजे. निश्चित त्याची परवानगी आर्किओलॉजी विभागाला मागितली जाईल आणि त्यांच्या परवानगीने अतिशय उंच अशा प्रकारचा स्वराज्याचा ध्वज हा त्या दोन्ही किल्ल्यांवर निश्चितपणे लावण्यात येईल. दुसरा मुद्दा आपण जो सांगितलाय, जरूर सहानुभूतीपूर्वक त्याच्यावर विचार केला जाईल.